नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे.
देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दिवसेंदिवस या ठिकाणी दबावात दिसत आहे. म्हणून कास्तकार बांधव सुद्धा हवालदिल होऊन सोयाबीनची विक्री वाढवत आहेत आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पॅनिक सेलिंग सुरू झाली आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड दबावात आलाय. पण हा दबाव 15 फेब्रुवारी नंतर 100% दूर होणार, कारण आता कास्तकार बांधवांकडे जो शिल्लक साठा आहे तो फार कमी आहे आणि 15 फेब्रुवारी पर्यंत बऱ्यापैकी साठा मार्केटमध्ये येईल असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून 15 फेब्रुवारी नंतर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी आली आणि बाजारभाव 4800 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर तुम्ही लक्षात घ्या, एकदा सोयाबीनची विक्री करू नका. सध्या या 8-15 दिवसात तर करूच नका, कारण काय आहे की खूप मोठ्या प्रमाणात विक्री चालू आहे, यामुळे बाजारभाव फार घसरलाय. मग करायचं कसं, तर 4500 4600चा भाव मिळाला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा. 4700 4800चा भाव मिळाला की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि 5000च्या भावावर उर्वरित सोयाबीन असेल तर ते विक्री करा. 5000चा भाव कारण मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. या पद्धतीनं आपण जर टप्पे ठरवून प्रत्येक तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतं खूप जास्त तर फायदा नाही, पण काही ना काही फायदा मात्र या ठिकाणी तुम्हाला होत राहील. तर मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.